शिर्डी आंतरराष्ट्रीय विमानतळावर आगामी 15 दिवसातच नाईट लँडिंग विमानसेवा पूर्ण क्षमतेनं सुरू होईल, अशी माहिती केंद्रीय नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिली आहे. विमानतळासंदर्भातल्या कामांचा आढावा मोहोळ यांनी काल घेतला, त्यावेळी ते बोलत होते. शिर्डी विमानतळावर नाईट लँडिंग सुविधा उपलब्ध झाल्यानंतर प्रवाशांचा ओघ मोठ्या प्रमाणावर वाढेल, त्याचा सकारात्मक परिणाम शिर्डीच्या अर्थकारणावर आणि विकासावर होईल, असं त्यांनी म्हटलं. या विमानतळावरून देशांतर्गत सेवा वाढवण्याबरोबरच आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू करण्यात येतील, असं सांगत सर्वसामान्यांना विमानसेवेचा लाभ घेता यावा यासाठी शिर्डी विमानतळाला उडान योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही ते म्हणाले.
24 तास शिर्डीचं विमानतळ सुरू राहावं म्हणून नाईट लँडिंगच्या काही फॅसिलिटीज या ठिकाणी पूर्ण करताना काही तांत्रिक अडचणी होत्या. CISFची मॅनपॉवर या ठिकाणी अपुरी होती. माझी माननीय गृहमंत्री साहेबांची भेट झाली त्यावेळेला शिर्डी विमानतळासाठी लागणाऱ्या जवळपास 45 इतक्या संख्येची CISFची मॅनपॉवर आपल्याला लागणार आहे जेव्हा सांगितलं, त्यांनी तातडीनं त्याच्यावरती कार्यवाहीचे आदेश दिलेत. शिर्डीच्या विमानतळाच्या संदर्भातले अनेक जे काही विषय होते ते सुद्धा आता मार्गी लागत आहेत. त्यामुळे पुढच्या काळात सुद्धा अधिकाधिक सेवा या शिर्डी विमानतळावरून देशात आणि देशाच्या बाहेर सुद्धा कसं सुरू करता येईल याचाही विचार निश्चितपणे पुढच्या काळात आम्ही करणार आहोत.
मोहोळ यांनी नंतर साईबाबांचं दर्शनही घेतलं.